छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
महान योद्धा आणि अतुलनीय राजनीती कौशल्य असलेले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी जुने नाशिक परिसरात असलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीला दुग्धाभिषेक करून अभिवादन केले. यावेळी शंभूराजे जन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीनं राजाभाऊ वाजे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, बाळासाहेब वाघ, अजय बागुल, सचिन बांडे, मामा राजवाडे, संजय गालफाडे, प्रथमेश गीते, ऋतुराज पांडे, नंदन भास्करे आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कसं जगावं आणि कसं मरावं हे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी संपूर्ण जगाला शिकवलंय, अशी प्रतिक्रिया राजाभाऊ वाजे यांनी यावेळी दिली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचे वारस आणि हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची आज जयंती आणि आपण सर्वजण उत्साहात त्या जयंती सोहळ्यासाठी उपस्थित आहोत. मी आमच्या सर्वांच्या वतीने आदरणीय धर्मवीर संभाजीराजे यांच्या प्रति मानाचा मुजरा अर्पण करतो. कसं जगावं आणि कसं मरावं हे छत्रपती संभाजीराजेंनी आपल्या महाराष्ट्राला नाही तर संपूर्ण देशाला शिकवलं आणि म्हणून मी त्यांना पुन्हा एकदा आदरांजली अर्पण करतो.
प्रतिनिधी उमेश अवनकर, Disha News, नाशिक.